आपलं vasai virar शहर हे आधी कधीच असं नव्हतं. याला सुरुंग कोणी लावला? या शहराचा बळी द्यायला कोण कोण जबाबदार आहेत? वसई, नालासोपारा, विरार निसर्गाने नटलेला प्रदेश, विविध संस्कृती जोपासणारा प्रदेश, निसर्गाचा आशीर्वाद असणारा प्रदेश, सुंदर समुद्र किनारे, नारळाच्या बागा, जगप्रसिद्ध सुकेळी, फुलांनी भाज्यांनी बहरलेली शेती असणारा प्रदेश, गौतम बुद्धांच्या स्पर्शांनी पावन झालेला प्रदेश, शंकराचार्य परशुराम यांनी तपाने पावन केलेला प्रदेश, सुंदर अशा चर्चनी नटलेला प्रदेश, आई जीवदानीचा आशीर्वाद असलेला प्रदेश, ज्यांनी नरवीर चिमाजी अप्पांचे शौर्य पाहिले तो प्रदेश. हा प्रदेश संपत चाललाय का? vasai virar नालासोपारा मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आहे. महाराष्ट्र व गुजरात यांना जोडणारा दुवा आहे. रोजगारासाठी मुंबई ठाणे येथे येणाऱ्या प्रत्येकाला आसरा देणारी ही शहरं आहेत. या शहरांमध्ये मिळणारी स्वस्त घरं यामुळे बरेच लोंढेच्या लोंढे या शहराकडे येत आहेत. ही शहरं सगळ्यांना आसरा देत आहेत, परंतु हीच गोष्ट या शहरांना उद्ध्वस्त करतीये का? काही वर्षांपूर्वी या शहरांमध्ये नगरपालिका अस्तित्वात होत्या. लोकसंख्या वाढीच्या नावाखाली महापालिकेचे भस्मासूर जन्माला आले. लढवय्या व जाणकार वसईकरांनी याचा विरोध केला, वसई वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु सत्तेपुढे ते हतबल झाले. मग महापालिकेच्या भस्मासुराने सुसंस्कृत वसई भस्म करायला सुरुवात केली. vasai virar नालासोपारा येथे येणाऱ्या लोंढ्यांना कमी भावात घरं देण्यासाठी सुरू झाला अनधिकृत बांधकामांचा विध्वंसक खेळ. या खेळापायी बऱ्याच ठिकाणी लोकांना त्यांचा जीव देखील गमवावा लागलाय.
राजवली वाघरलपाडा या भागामध्ये दरड कोसळली आहे.
दरड कोसळून दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. दरडीखाली आणखी काही जण अडकल्याची भीती आहे, त्यांना देखील बाहेर काढलं जात आहे.
लोड बेरिंग, चाळी, खोटी बांधकामं, परवानगी मिळवून इमारती मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्या आणि मूळ वसई नालासोपारा विरारवर कब्जा करण्याची सुरुवात या अनधिकृत बांधकामांनी सुरू केली.
कि जिस जगह पर यह इमारत का निर्माण किया जा रहा है वह एक सरकारी जगह है.
लेकिन वही मनपा के घूसखोर अधिकारियों के कारण एक नहीं, दो नहीं, कई अनधिकृत इमारतें अब बनना शुरू हो चुकी है.
पर्यावरण विध्वंस सुरू झाला. डोंगर पोखरून, नदी नाले बुजवून, तिवरांची कत्तल करून, आंबे चिंचेच्या झाडांच्या कत्तली करून चाळी उभ्या राहू लागल्या.
आणि मग वाढली ती गुन्हेगारी. मुंबई, ठाणे इतर शहरातून येणाऱ्या लोंढ्यांबरोबर असंख्य झोपडपट्टीत गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे गुन्हेगार वसई विरारमध्ये येऊ लागले.
देखिए, मैं बहुत एजुकेटेड लड़की हूँ, मिडिल क्लास से मैं बिलोंग करती हूँ। मैंने इन्वेस्टमेंट करके यहाँ पर बोईदापाड़ा में रूम लिया, लेकिन मुझे गुड्डू नाम का एक आदमी है, उसने मुझे पैसा लेके फंसाया, रूम प्रॉपर दे रहा नहीं, झगड़ा लफड़ा ये करके मेरा घर फर्श सब तोड़ दिया। बहुत परेशान हूँ मैं, अपने बच्चे लोग के साथ मैं अकेले रहती हूँ, मेरा आदमी नहीं है, कोई नहीं, मेरे तीन बच्चों के साथ मैं अकेले रहती हूँ। आज मेरे घर में पैसे थे वो सब तोड़ ताड़ के सब लेके चले गए हैं। मेरे आजू बाजू में लोग हैं जो वो भी बहुत परेशान है ये सब चीज़ों से, लेकिन यहाँ के पुलिस प्रशासन कुछ नहीं कर रही है। हम लोग मिडिल क्लास लोगों को बहुत तकलीफ है। कुछ पुलिस का सहायता मिले करके हम उनके पास जाते हैं, लेकिन वो लोग सहायता हम लोग करते नहीं तरीके से। फिर लोग गुंडागर्दी करते हैं बिल्डर के नाम से और माफिया लोग के हिसाब से मिल के आके हम लोग को धमकी वगैरह सब कुछ देते हैं। हम लोग इतने परेशान हैं कि मरण जीवन मरना जीने एक जैसा हो गया है। प्लीज़ आपसे इतनी विनती है कि हम लोग को कहीं से भी सहायता अच्छे से मिले और हमारा रूम है हमको मिल जाए।
मैं टैक्सी ड्राइवर वसई ईस्ट वागरालपाड़ा में रहता हूँ। मेरे साथ ए, मेरी बच्ची के साथ में दुर्व्यवहार हुआ था कुछ बरस पहले, और मेरी बच्ची के साथ मतलब ऐसा हुआ था मैं बता नहीं सकता हूँ मैं आपको। और उसके बाद ना फिर वो उनके जो रिश्तेदार लोग हैं ना, वो मेरे को ना पहले सताते रहे, गाड़ी पे परेशान करते रहे। फिर उसके बाद ना फिर वो ईद वाले दिन मेरी गाड़ी पे ना आके बैठ गए, तो मैंने उनको मना किया, तो उन लोग ने ना मेरे को, मेरी वाइफ बचाने आई तो मेरी वाइफ को भी मारा, मेरी बच्ची भी आई बचाने तो उसको भी मारा और मुझे भी मारा। और मैं पुलिस चौकी गया तो वहाँ पे भी मैंने बताया, मुझे मेरी बच्ची को मेरी वाइफ को मारा, कपड़े भी मेरी मेरे भी फट गए थे, मेरे वाइफ के भी मतलब थोड़ा बहुत कपड़ा फट गया था आगे से, और मेरी बच्ची के लात मारा था उसने पैर पे। और फिर उसके बाद मैंने पुलिस चौकी में जाके मैंने बताया, एफ I R करने के लिए बोला, तो वहाँ पे कुछ मतलब उन लोग ने ऐसा कुछ नहीं किया, खाली ना एक सादा एन सी बना के और उन लोग को छोड़ दिया। और मुझे ना उन लोग से इतना डर लग रहा है ना, अभी मैं मेरे बच्चे, मेरी तीन बेटी है और मैं एकदम डरा हुआ रह रहा हूँ वहाँ पे। मेरे साथ वो लोग कुछ भी कर सकते हैं। बस मैं खाली इतनी प्रार्थना करता हूँ, मुझे मदद चाहिए कानूनी।
चाळीत लपून बसून जवळच्या वसईच्या औद्योगिक क्षेत्रात काम करू लागले. त्यांच्यासाठी खूप सोपं झालं ते.
लोकसंख्या वाढली, गुन्हेगारी वाढली म्हणून वसई विरार क्षेत्रात पोलीस आयुक्तालय स्थापन तर झालं, पण गुन्हे थांबतील, गुन्हेगारांवर दहशत बसेल असं सामान्य लोकांना वाटत होतं, परंतु त्यांचा भ्रमनिरास झाला. पोलीस आयुक्तालय स्थापन झालं, पोलीस ठाणे वाढले, पोलीस वाढले, तसेच गुन्हे सुद्धा वाढायला लागले.
हे प्रमोद, मी आदिवासी आहे, इकडे बौद्धापाड्यात राहतो. मी आमची लहानाची पोरं मोठी केली, छोटी छोटी. आता हे छोटे छोटे मुलांना भांडणं झालेली, त्याच्यामुळे माझ्या पोराला जीवाला जीवा मारण्याची चाकू घोसकून हे केलं, पप्पू बिप्पू सगळं फाडून टाकलं. आता मी त्या पोरगाला बेड, माझा पोरगा बेडवरती आहे, दोघं पकडले, दोघं फरार आहेत. पोलिसांकडे आम्ही कंप्लेंट पण दिलेली आहे. आणि परत आम्हाला हे जीवा मारण्याची धमकी देतात. आता हे लोक राहायला आले तिथे आणि आता परत हे धमकी द्यायला लागले की सोडणार नाही. आता आम-, आम्हाला त्यांच्यापासून लय जीवा धोका धोका आहे जीवाला आमच्या.
कोण आहेत ती लोक?
ते बाहेरचे मुंबईचे लोक आहेत.
काय नाव आहे त्यांचं?
शाहरुख, मल्हार, गोविंदा आणि काळू हे हे बिल्डरने आणून इथे त्या रूम दिलाय आणि आज त्या लोकांनी असं केलं इकडे. उद्या उठून आ-, दुसऱ्यांच्या पोराला पुन्हा घडला नाही पाहिजे, तरी पण आम्हाला यांच्या, यांच्यावरून आम्हाला धो-, धोका आहे. आता काही लोक आम्हाला नेहमी ते धमकी देतात का सोडणार नाही. आणि माझा पोरगा बेडवरती आहे.
मीरा भाईंदर वसई विरारचे पहिले पोलीस आयुक्त श्री सदानंद दाते साहेब हे स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी. त्यांनी प्रयत्न केले, परंतु भ्रष्ट पोलीस यंत्रणेमुळे त्यांना सुद्धा अपयश आले व त्यांना vasai virar सोडावं लागलं. पोलीस आयुक्तालय स्थापन झाल्यापासून अनेक गंभीर स्वरूपाच्या घटना व गुन्हे घडलेले आहेत. विशेष करून महिलांच्या बाबतीत गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत आहेत.
पालघर जिल्ह्यातल्या वसईमध्ये प्रियकरानं प्रेयसीची भर रस्त्यात निर्घृण हत्या केली. दरम्यान या प्रकरणी मृत तरुणी आरती यादवच्या कुटुंबियांनी पोलिसांवर काही गंभीर आरोप केले.
तर दुसरीकडे विरारमध्ये आढळलेल्या तरुणीची हत्या करण्याआधी बलात्कार झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. मंगळवारी या तरुणीचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आला होता.
कामावर जाणाऱ्या दोन महिलांना सातिवली रोडवर भरधाव डंपरनं चिरडलंय.
विरारमध्ये एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळला आहे.
मल्हार धनराज थोरात पोलीस ठाण्यात कार्य कर्तव्यावर असताना वसई कोर्टातील महिला वकील हिचा तुळींज पोलीस ठाणे हद्दीत जबरी बलात्कार.
भांजे ने अपनी मामी, जो कि उसकी तथाकथित प्रेमिका थी, उसकी गला रेत कर हत्या कर दी.
विरारमध्ये एका व्यक्तीच्या घरावर भल्या पहाटे गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे.
आज आहे जागतिक महिला दिवस आणि आजच्याच दिवशी विरारमधून एक धक्कादायक बातमी हाती आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या नालासोपारा युनिटच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धबा जायभाये यांच्यावरती गोळीबार करण्यात आला.
सदानंद दाते साहेबांनी महिलांसाठी भरोसा सेल मदतीसाठी काढला होता. या भरोसा सेलमधून सुद्धा महिलांना काही मदत मिळताना दिसत नाही. महिलांमध्ये याचे अवेअरनेस नाही. महिला पोलीस ठाण्यात जाण्यासाठी घाबरतात, त्यांना तो विश्वास नाही. विशेष करून आपण पाहिलं तर ज्या भागात चाळी, अनधिकृत बांधकामांचे साम्राज्य आहे त्या भागात असे गुन्हे मोठ्या प्रमाणावर घडत आहेत आणि पोलीस हे थांबवण्यासाठी अपयशी होत आहेत. पोलिसांवर सुद्धा गंभीर आरोप होत आहेत. पोलीस ठाण्यातच तक्रारदारांना मारहाण पोलिसांकडून होत आहे.
वसई में बीस रुपए के लिए पुलिस वाले ने शिकायतकर्ता को पीटा, माणिकपुर पुलिस स्टेशन की हैरतअंगेज कर देने वाली घटना।
एटीसी नावाची ब्रांच औद्योगिक क्षेत्रात उद्योगधंद्यांना नोटिसा पाठवून त्यांना घाबरवून पैशांची उकळणी करत असल्याचे दिसून येते. वसई विरारमध्ये पोलीस यंत्रणा संपूर्णपणे भ्रष्टाचाराने पोखरल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. याविरोधात जागृत वसईकरांनी अनेक आंदोलने केली, परंतु शासनाचे व गृहमंत्र्यांचे पोलिसांना अभय असल्याचे दिसते.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न वसई तालुक्यात अतिशय गंभीर स्वरूप धारण करत आहे. याला जबाबदार आहे गेल्या तीस पस्तीस वर्षात झालेली अनधिकृत बांधकामं. त्याला सत्ताधारी जबाबदार आहे, प्रशासनही तेवढंच जबाबदार आहे. मग ते अनधिकृत बांधकामं ती इमारतीच्या स्वरूपात असो, चाळीच्या स्वरूपात असो, वेगवेगळ्या प्रदेशातून तेथे राहावा राहावयास आलेली जनता, नागरिक, त्यांची पार्श्वभूमी काय, त्यांची विचारधारा काय, त्यांचा उद्योगधंदा काय, ते कुठे राहतात, ते कुठून आले, ह्याची कुठची नोंद ना महापालिकेकडे आहे, ना पोलीस प्रशासनाकडे आहे, ना अन्य प्रशासन सरकारकडे आहे. आणि त्याचं स्वरूप विक्राळ स्वरूप एवढं मोठं झालेलं आहे की त्याच्या नोंदणी घेणं आणि ठेवणं सुद्धा आज अशक्य झालेलं आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याची मुख्यत्वे जबाबदारी ह्या संविधानानं पोलीस यंत्रणेवर दिलेली आहे. त्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे की जनतेमध्ये त्यांनी विश्वास निर्माण केला पाहिजे की आपलं जगणं या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये सुरक्षित आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे त्यांचं ब्रीद वाक्य, ज्याने त्यांना स्फूर्ती मिळते, ते कुठेतरी ते विसरत चाललेले आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. Precaution is better than cure or action ह्याची आज गरज आहे का?
गुन्हा घडल्यावर त्याचा तातडीने शोध लावण्याची कार्यक्षमता दाखवण्यापेक्षा ती खरोखरीच अभिमानाची आहे, परंतु त्यापेक्षा गुन्हा घडू नये असं वचक, असं वातावरण ज्याला वचक म्हणतात, तो वचक निर्माण करण्याची आज पोलीस यंत्रणेला गरज आहे की काय, ह्याचा विचार करायची वेळ यंत्रणेवर आणि नागरिकांवर सुद्धा आलेली आहे. आज ह्या तालुक्याला कमिशनरेट मिळालेला आहे, प्रचंड पोलीस स्टाफ मिळालेला आहे, अधिकारी मिळालेले आहेत, कर्मचारी मिळालेले आहेत. ह्यातून जी व्यवस्था म्हणजे रस्त्यामध्ये मुलीवर वार होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत, गुंडगिरी चाललेली आहे, गल्लोगल्ली काही ठिकाणी गुंडांच्या टोळी आहेत, तलवार गँग आहे, जे रोज प्रसार माध्यमावर जे पाहावयास ऐकावयास मिळतं, त्यांनी आज खरोखरीच वसईकर जनतेच्या मनामध्ये अत्यंत चिंता निर्माण झालेली आहे की आमचं जगणं इथे सुरक्षित आहे का. आणि म्हणून या वसई विरार मीरा भाईंदरच्या कमिशनरेट चे प्रमुख कमिशनर साहेब यांना आमची विनंती आहे, वसईकरांची विनंती आहे की त्यांनी ह्याच्यात लक्ष घालण्याची आज वेळ आलेली आहे. जनतेशी संवाद साधून जनतेला बरोबर घेऊन पुन्हा एकदा सुरक्षिततेचं, कायदा सुव्यवस्थेचं राज्य वसई तालुक्यामध्ये आहे हा विश्वास निर्माण करण्याची गरज आहे, तो त्यांनी निर्माण करावा. जनतेचं संपूर्ण सहकार्य वसईकर जनतेचं आपणास मिळेल याची आम्ही खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसई विरारमध्ये वाढत्या गुन्हेगारीला सर्वात मोठे जबाबदार असतील तर महापालिकेचे आयुक्त अनिल पवार. प्रभाग समिती जी एफ सी बी ई डीचे सहाय्यक आयुक्त. या अधिकाऱ्यांना वसई विरार उद्ध्वस्त करायचा भूमाफियांकडून जणू ठेका घेतलेला आहे. चाळीचे बांधकाम राजरोसपणे या प्रभागांमध्ये आयुक्त व त्यांचे सहाय्यक आयुक्त यांच्या आशीर्वादाने सुरू आहेत. या चाळींमुळे मूळ वसईकरांच्या मूलभूत सोयींवर मोठ्या प्रमाणावर भर पडत आहे. मूळ टॅक्सपेयर्सना आरोग्य, परिवहन, रस्ते देण्यास यामुळे महापालिका अपयशी होत आहे. या चाळींमुळे शहरात मोठे मोठे गुन्हे घडत आहेत. एक नवीन चाळीचे शहर या अधिकाऱ्यांनी आपल्या फायद्यासाठी, आपले खिसे भरण्यासाठी वसवले आहे व अजून ते शहर वाढवत आहेत. तुंगारेश्वर अभयारण्याचा संवेदी झोन या महापालिकेच्या अधिकाऱ्यांमुळे संपूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. तिथे अनेक अनधिकृत गाळे बनवले गेले आहेत व अजून सुद्धा बनतच आहेत. या गाळ्यांमध्ये पर्यावरणाला घातक असे धंदे दिवसा ढवळ्या सुरू आहेत. जणू vasai virar उद्ध्वस्त करण्याचा विडा महापालिकेच्या आयुक्तांनी, त्यांच्या सहाय्यक आयुक्तांनी उचललेला आहे.
नमस्कार, मी एक स्थानिक भूमिपुत्र आहे. मी इथे ह्या वसईत लहानाची मोठी झालेली आहे. माझ्या वडिलांचा वसईसाठी संघर्ष मी पाहिलेला आहे. कालची वसई कशी होती आणि आजची वसई कशी झालेली आहे त्याबद्दल ना थोडंसं बोलायचं आहे मला, कारण नाही बोललं ना तर ही वसई संपून जाणार आहे. इथे तुम्ही बघत असाल लोकसंख्या वाढलेली आहे. कुठून येतात ही लोक आणि काय येतात इथे? ठीक आहे, काम धंदे आहेत, सर्व आहे, पण ह्या लोकसंख्ये हे जे लोंढेचे लोंढे आपल्या वसईत येत आहे ते कुठे राहतात? ह्या होणाऱ्या चाळी, अनधिकृत बांधकाम जी रात्रीच्या रात्री उभी राहतात, अशा चाळी कमीत कमी पैशामध्ये अशा लोकांना मिळतात. त्यामुळे इथे गर्दी होते. त्यामुळे इथे येणारी लोक जी आहेत ती फक्त सामान्य लोक नाही, त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक पण आहेत, त्याच्यात तडीपार झालेली लोक पण आहेत. त्यामुळे अशा लोकांवर तुम्ही थांबवण्यासाठी काय करता आणि कोण करते? आज माझी वसई हरित वसई होती. इकडचं कोणीतरी म्हटलेलं आहे की वसई ही मुंबईची फुफ्फुस आहे. आज ही वसई राहिलेली नाहीये तशी. इथे सर्वत्र मी बघते कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे. मला झाडांच्या हे अनधिकृत जे बांधकाम करणारी लोक आहेत, झाडांच्या कतली केलेल्या आहेत, नाले बुजवलेले आहेत, नैसर्गिक नाले बुजवून त्याच्यावर सगळी बांधकाम झालेली आहेत. ही कोण करते आणि यांना परमिशन कोण देते? लोकसंख्या वाढली म्हणून तुम्ही महानगरपालिकेसारखा भस्मासूर जन्माला घातला. अरे हाच गिळंकृत करतो वसई. कशी परमिशन देता हो तुम्ही? कशी परमिशन देता? आयुक्त अनिल पवार हे सर्वात भ्रष्ट आहेत, त्यांच्यामुळेच माझ्या वसईची वाट लागायला लागलेली आहे. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं, इकडे येणारा जो लोक आहे, इथे येणारी जी लोक आहेत ती सामान्य नाही आहेत, त्यातली काही खरंच गुन्हेगार प्रवृत्तीची लोक आहेत. त्याच्यामुळे आज माझा समाज आहे सुरक्षित नाही आहे आणि त्यात जास्तीत जास्त माझ्या महिला बळी पडतायत. काय सांगणार तुम्हाला, हे गुन्हे कुठे घडतायत? ह्या माझ्या सुसंस्कृत वसईत नाही घडत आहेत, हे सगळे चाळीत घडतायत. साडेचार वर्षाची मुलगी, काय वय असते हो तिचं, तिच्यावर एक छप्पन्न वर्षाचा माणूस बलात्कार करतोय. हा, एक आठ वर्षाची मुलगी, तिला बलात्कार करून खून करून एका टाकीमध्ये डांबून ठेवण्यात होते येते. कुठे घडतात या गोष्टी? काल परवाची घटना बघा ना, त्या मुलीला एका विकृत तरुणाने त्या स्पॅनरनी तिला मारलेला आहे आणि तिथे कोणी नाही आलेलं आहे. काल कालच्या आठवड्यात इथे एक आदिवासी जे स्थानिक आहेत, तिकडचे भूमिपुत्र आहेत, त्या मुलावर हल्ला झालेला आहे. बावीस वर्षाच्या मुलावर हल्ला झालेला आहे, त्याची आतडी फाडलेली आहे, एवढा जोरात तो चाकू घुसवलेला आहे. येते कुठे आणि घडते कुठे? ह्या चाळीमध्ये. ह्या चाळीला संरक्षण कोण देते? महानगरपालिका. आणि ही जी गुन्हेगारी घडते त्याबद्दल पोलीस प्रशासन शांत आहे. त्यांना खरंच मला मला कोपऱ्यापासून हात जोडावेसे वाटतात. काय करता हो तुम्ही? ह्यात माझ्या महिला बळी पडतात, गुन्हेगारी वाढते.
हे थांबणार कुठे, हे संपणार कुठे, हा खरंच खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की ह्या पोलीस स्टेशनमध्ये एक भरोसा सेल नावाची गोष्ट आहे, हे तुम्हाला माहित आहे का? भरोसा सेल कशासाठी निर्माण केला हो? महिलांच्या तक्रारी घेण्यासाठी, कौटुंबिक तक्रारी घेण्यासाठी. पण तिथे जायलाही माझ्या महिला घाबरतात, तिथे जायलाही कोण तयार नसते, इतकी या पोलिसांची भीती आहे. पोलीस रक्षणासाठी आहे की भक्षणासाठी आहे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं थांबवून माझ्या वसईकडे आता लक्ष दिलंच पाहिजे. मी इथे ह्या व्हिडिओ मार्फत आव्हान देऊ इच्छिते की जर हे थांबलं नाही ना तर महानगरपालिकेवर एक मोठं आंदोलन तर होणारच आहे की बस झालं, हे चाळी बस झालं, आता थांबवा, आमच्या वसईला वाचवा, येणारे लोंढे याच्यावर कंट्रोल करा. इतकंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि एकदा पुन्हा पोलीस प्रशासनालाही सांगू इच्छिते की तुम्ही तुमची कर्तव्य जी आहेत ती निभवली पाहिजेत. तुम्ही ह्या जे महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, स्पेशली महिलांच्यावर, ह्या लहान मुली, ह्या लहान मुलींच्यावर जो अत्याचार होतोय त्याच्यावर तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. नाहीतर ही शिवसेना महिला आघाडी त्यांच्या मा-, त्यांच्या स्टाईलने उत्तर द्यायला तयार असेल. इथेच थांबते.
वसई विरारची कायदा सुव्यवस्था आणि प्रशासकीय यंत्रणा ही संपूर्णपणे कोलमडलेली आहे. याला जबाबदार कोण आहेत? तर इकडची पोलीस यंत्रणा, इकडची महापालिका यंत्रणा, इकडची महसूल यंत्रणा. पोलीस यंत्रणा का? तर त्यांचा कायद्यावरती धाक राहिलेला नाही आहे, त्यांचं लोकांमध्ये जाणं, लोकांवरती त्यांचा विश्वास राहिलेला नाही आहे. पोलीस स्टेशनमध्ये आता तुम्ही बघितलं असेल काही दिवसांपूर्वी, तर पोलीस स्टेशनमध्ये जो तक्रार द्यायला येतो त्याला मारहाण केली जाते. एक पी एस आयला त्याच्यामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, त्याला सस्पेंड करण्यासाठी आंदोलन करावं लागलं. त्यानंतर सुद्धा ही घटना घडल्यानंतर सुद्धा एका पी एस आयने वसई पोलीस स्टेशनच्या त्यांनी सुद्धा एका तक्रारदाराला मारहाण केली. तर अशी ही पोलिसांनी सुद्धा कायदा सुव्यवस्था पूर्णपणे संपूर्ण याची वाट लावलेली आहे. त्याचबरोबर महापालिकेचे जे अधिकारी आहेत, महापालिकेचे अधिकारी थोड्याशा पैशांसाठी आमचं vasai virar शहर हे संपूर्ण उद्ध्वस्त करायला निघालेले आहेत. का? तर वसई विरारमध्ये जशी एक वसई आहे, नालासोपारा आहे, विरार आहे, नाय नायगाव आहे, हे जे स्थानिकांचं भूमिपुत्रांचं एक शहर आहे, त्याचबरोबर समांतर एक शहर उभं राहतं ते म्हणजे चाळीचं, अनधिकृत बांधकामाचं. आणि अनधिकृत बांधकामाचं जे शहर उभं करतंय तर कोण करतंय? तर हे महापालिकेचे अधिकारी करतात. हे इकडे दोन तीन वर्षासाठी येतात, परंतु पैसे घेऊन इकडच्या भूमाफियांना, परप्रांतीय भूमाफियांना सर्रासपणे आपली वसई देऊन टाकतात, त्यांना गिळंकृत करण्यासाठी मोकळी करून देतात. त्याचबरोबर ह्या चाळींमधून वाढतंय ते गुन्हेगारीचं साम्राज्य, आणि या गुन्हेगारीच्या साम्राज्यातून जो धोका निर्माण होतोय तो स्थानिकांना होतोय, भूमिपुत्रांना होतोय. भूमिपुत्रांवरती आज अटॅक होत आहेत. तुम्ही पाहिलं असेल आता कितीतरी महिला रस्त्यावरती एका भगिनीला मारहाण करण्यात आली, तिचा जे जीव गेला. त्याचबरोबर अशा अनेक घटना वसई विरारमध्ये घडत आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील. आणि ह्याच्या सर्व जबाबदार जो आहे तो पोलीस प्रशासन आहे, महापालिका प्रशासन आहे आणि तहसील प्रशासन आहे. तहसील प्रशासन का? कारण जे आपले डोंगर आहेत, जे आपल्या नद्या आहेत, जे आपले नाले आहेत, यांना बुजवण्याचं, यांना तोडण्याचं काम जे भूमाफिया करतायत, परप्रांतीय भूमाफिया करतायत, त्यांना थांबवण्याचं काम आणि कर्तव्य सुद्धा तहसील ऑफिसमधून केलं जात नाहीये. तर ह्याला जबाबदार इकडचे नागरिक आहेत, कारण हे शांत बसतात. आपल्याला तहसीलला हा जाब विचारला पाहिजे, आपल्याला महापालिकेला हा जाब विचारला पाहिजे, आपल्याला पोलिसांना हा जाब विचारला पाहिजे, आपल्याला एक समांतर एक आंदोलन उभं केलं पाहिजे. कारण येणाऱ्या काळामध्ये अजून भयंकर सगळं काही घडणार आहे. एवढं मोठं शहर, आज आपले गाव छोटी होत चाललेत आणि अनधिकृत शहर हे मोठं होत चाललंय. आज नालासोपारा घ्या, वसईचा पूर्वपट्टा घ्या, विरारचा पूर्वपट्टा घ्या, नालासोपाराचा पूर्वपट्टा घ्या, हा संपूर्णपणे संपलेला आहे. इथे फक्त आणि फक्त चाळीचं साम्राज्य तुम्हाला बघायला मिळेल. आज दिवसाला आज दिवसाला कमीत कमी तर तुम्ही इकडे फेरफटका माराल ना या भागामध्ये, दिवसाला कमीत कमी शंभर ते पाचशे चाळी बनतात. म्हणजे त्याच्यात किती कुटुंब राहायला येत असते आणि कुठून येतात हे, त्यांची त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, कुठे, ही या सर्व गोष्टींमुळे गुन्हेगारी वाढत आहे. आणि ह्या सर्व गोष्टींना आळा घालण्याचं काम हे महापालिकेने केलं पाहिजे, ते करत नाहीये. कारण यांच्याकडे अजित मुठेसारखे भ्रष्ट अधिकारी आहेत, यांच्याकडे संजय हेरवाडेसारखे भ्रष्ट अधिकारी आहेत, यांच्याकडे मनालेसारखे अतिरिक्त आयुक्त ते भ्रष्ट अधिकारी आहेत, स्वतः आयुक्त सुद्धा एक भ्रष्ट अधिकारी आहेत. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा सुद्धा अशी आहे, नऊ पोलीस स्टेशन आहेत या वसई विरारच्या पूर्ण क्षेत्रामध्ये, परंतु नऊच्या नऊ पोलीस स्टेशन फक्त वसुलीमध्ये मग्न आहे. लोक पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी जायला घाबरतात, एवढा दहशत पोलिसांनी माजवलेली आहे. परंतु ह्या चाळी माफिया, हे भूमाफिया यांच्यावरती कुठलीही कारवाई पोलीस करताना दिसत नाही. मित्रांनो, जर आज आपण आवाज नाही उचलला तर येणारा जो काळ आहे इकडच्या भूमिपुत्रांसाठी, इकडल्या इकडच्या सुज्ञ नागरिकांसाठी आणि इकडच्या रहिवाशांसाठी, जो टॅक्स पेयर आहे त्याच्यासाठी खूप धोक्याची घंटा घेऊन येत आहे. त्यामुळे आत्ताच आपल्याला जाब विचारला पाहिजे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक मोठा आंदोलन याच्यासाठी उभं करतोय. या आंदोलनामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं अशी अपेक्षा करतो आणि आपली वसई, आपलं जे शहर आहे ते आपण सुंदर पुन्हा करूया अशी एक आपल्याला एक प्रार्थना करतो, एक विनंती करतो. धन्यवाद.
कोण आहे जबाबदार या उद्ध्वस्त होणाऱ्या वसईला? vasai virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार, मीरा भाईंदर वसई विरारचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे, पोलीस ठाण्यांचे पोलीस, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त, भूमाफिया, भ्रष्ट प्रशासकीय यंत्रणा, भ्रष्ट महसूल यंत्रणा, गैरजबाबदार गृहमंत्री, vasai virar लुटण्यासाठी मोकळं सोडलेले मुख्यमंत्री, की पंचवीस तीस वर्षांपासून एक हाती सत्ता असणारे स्थानिक राजकारणी?